साईराम, शुभप्रभात, साईमाई सकाळ. आज दिवस आठवा आहे. तर 7 दिवस कसे गेले ते समजलंच नाही. आणि आज तर लवकर निघालो आहे, आज खूप लवकर निघालो आहे. आणि हा बघा, हा दोघा भावांनी आपल्या मॅचिंग केलंय शर्ट.
साईराम साईराम साईराम.
तर आज मस्त असं वाटतं, आज खूप लवकर निघालो, एकदम फ्रेश पण वाटतोय. कारण का एवढे दिवस झाले 7-8 वाजता निघायचो. कारण का आज लवकर का निघालो, कारण का काल पाऊस पण पडत होता. तर साई सेवक मंडळाने काय केला, 2 किलोमीटर मागे घेतला, म्हणून थोडे झोप पण पूर्ण झाली आणि आज लवकर पण उठलो. आणि पालखी तर सकाळी 5लाच निघाली, आम्ही तर अजून लेटच आहे, 5लाच निघाले. तर काय बोलतो सिद्धेश?
खूप चांगला दिवस आहे आज. आणि 8 दिवस कसे गेले, 7 दिवस कसे गेले समजलंच नाही आम्हाला. खूप जे मस्ती, एकदम भारी वाटलं आणि पूर्ण आयुष्यभर लक्षात राहील हे सगळं आयुष्य.
मला तर असं वाटतं की ही पिकनिक कुठली गोवा पण बोललं ना, ह्याच्यात आम्ही फेलच आहे असं बघायला गेलं तर. तर एक नंबर आहे. म्हणजे असं फिलिंग येते की बाहेर बाहेर कुठे गेलोय, इथे इकडे तिकडे, एक नंबर.
सगळं टायमावर,
सगळं टायमावर जेवण, नाश्ता, पाणी बिणी सगळं भेटतं.
सगळं व्यवस्थित एकदम, कशाचा काही त्रास नाही, सगळं व्यवस्थित.
डॉक्टर बिक्टरची पण व्यवस्था आहे, गोळ्यांची व्यवस्था आहे, सगळं खूप छान आहे. आम्ही आता आंघोळीच्या स्पॉटला आलो, जरा इथं मेकअप चालू आहे, तुम्हाला दाखवलंच. हा बघा चायवाला,
चाय, गरम चाय.
तुम्हाला दाखवतो थोडा वेळात. हे बघा, हे बघा,
ए अरे.
आहे नजर बा, नजर बा, काढ हात काढ.
काजळ लावून आणि ह्याचे ब्युटी पार्लरचे आर्किटेक्ट हा बघा आहे काय, थांब, चा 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 गेली
हे बघा, एक बाब्या तोच कर.
झेंडे फडकती आओ अंबरी ओ डीची बघता भगवे झेंडे फडकती आओ अंबरी.
साईराम. आता वाजले आहेत रात्रीचे 2. कारण का 2 का वाजले, तर इथं आमच्या साई सेवकचं भजन मंडळ होतं, तर खूप मजा पण आली आणि DJ पण होता. ॲक्च्युली मग आम्ही DJवरनं नाचलो, मग भजनाला फक्त बसलेलो, कारण का आमची एवढी कॅपॅसिटी नव्हती. आणि राहिलं आपल्या भावाचा वाढदिवस आहे, तर आपल्या वाढदिवसाच्या साईमाई शुभेच्छा. आपण आता
साईराम भावानू, आपला भावाचा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. ओम साईराम. Good night.
Thank you so much. आपण आता नव्या दिवसाचा ब्लॉगला आपण भेटू.